पण कोमागिरी आम्हाला अडवू नये. मी म्हटलं काय प्रकार काय केलं कोर्टामध्ये 79 लोकांनी कोर्टा ॲफिडेविट करून दिलेलं आहे, आम्हाला जागा ताब्यात आहे आमच्या, अडवू नये. आणि 2023ला काय म्हणतात, 2017ला कोमागिरी आम्हाला जागा दिली नाही म्हणून मला 8 महिने जेल जावं लागलं मला. हे माझ्या दुखणं मला माहीत आहे, पण आज तुमच्या पत्रकारांना सर्व बोलत कारण काय होतं, मला बाकी कुठला विषय नाही. मला ज्या प्रत्येक लोकांना मी वचन दिलं होतं, ज्यांनी आठवण त्यांना जागा द्यायची त्यांचे प्लॉट, आणि आता किंमत आता नाही, ज्या किमतीत मी जागा घेतली त्याच किमतीला जागा देतोय. आणि राहिलेली माझी जागा ज्यांनी म्हणतात राहिलेली जागा ते कमिटी नेमली आणि त्यांना सर्व देऊन टाकतो. ते 182 माझे वारस ते माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत, 1100 लोक माझ्यासाठी महत्त्वाचे नाहीत. त्यांनी 30 रुपये त्यांना 30,000 जागा देतोय. माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत माझे 1100 लोकांचे 10 वर्ष मंडपात माझ्यासमोर बसले, पैसे दिलेत का पैसे दिले त्यांचा 10 पट त्यांना हे मिळतं. मी एक कामगार एक मनुष्य, एक वारस झाला आहे आणि मला तुम्ही सर्व पत्र मदत करावी ही विनंती करतो.
जर का महिनाभरामध्ये वाटप नाही झालं तर?
एक त्या ठिकाणी मी एक म्हणतो ना, मी या कमिटीला या संस्थेला फक्त थांबले कशामुळं, कोर्टामुळं, कशामुळं त्या अडक्याने काय केलंय, नोटीस लावलेलं फक्त वाटप करू नका, त्याच्या भागाला गेलो मी आता हात धुवून. तुम्ही त्याला मदत करा, मला त्याला बोलवा, अडक्याने आमच्या समोर बसा, मी त्याला काय समजेल देतो.
सतत त्याने अडथळे निर्माण करतो. दादांना देण्याची गडबड आहे. आता मी एवढ्या दिवस झाले बघते, तो माणूस आहे ना अडके म्हणणारा, सतत अडचणी, सतत अर्ज द्यायचा आणि आडवं येतोय जागेला.
तो सायकिक आहे.
रजिस्ट्रेशन ऑफिस म्हणा, ते मोजणी याच्यामध्ये अर्ज देऊन थांबवायला लागलाय. दादा द्यायला तयार आहेत, दादांना खूप इच्छा आहे द्यायची.
नाही, मी आज तुम्हाला म्हणतो, फक्त तुम्ही जे का एक 5 लोक या तुमच्या समोर हे माझ्या लोकांना तुम्हाला मिळून आपण देऊ, चला मी आज द्यायला तयार आहे.
हा ना.
कोर्टात थांबवलं तीच तुम्हाला विनंती, आज पत्र तेवढं बोलवतोय. ज्या लोकांचा कुठलाही संबंध नाही, जो संघर्ष सध्या काय म्हणते माझ्या पत्रामध्ये तो मी संघर्ष सेक्रेटरी खोटे पत्र काढले, 1 लाख रुपये बिल्डर कोण अडक्याने घेतले नाही, ते पुरवत माझ्यापाशी. मी केस दाखल केली आहे, त्याच्यावर चार्जशीट दाखल झालेलं आहे, ते राहू दे बाजूला, त्यांना तरी देतो जागा. का तर माझ्या वारसाचं काम थांबवलंय, मला जागा माझ्या कामगार वारसाला द्यायची आहे, तेवढ्यासाठी तुम्हाला मदत करायची.
हम्म. दादांची खूप म्हणजे धडपड आहे देण्यासाठी. नाही असे लोक विरोधी ना ते काय
दादा, मग कायदेशीर येत असताना एक महिन्यात कसं करणार तुम्ही काय?
तर आता मग तुम्हाला बोलवलं, तुम्ही थोडी विनंती करताना या बाबा बसा,
नाही, महिन्यानंतर आता आव्हान केलंय तुमच्यातर्फे की एक महिन्यानंतर त्यांनी जर त्यांचे ते जागा नाही नेली तर मग त्यांचा विषय संपणार, ते कोर्टात हे करणार. आम्ही कामगारांचे वारसदार आहे, त्यांच्या नावानं ते जागा देणार,
त्यासाठी तुम्ही जरा ह्याला माहिती द्या चांगल्या, अडक्याला आव्हान करा, बाबा ये तुझं काय द्यायला तयार आहेत ते, आम्ही आमच्या साक्ष बोललो
असा विषय आहे. जो आडके म्हणून
कायदेशीर
देऊन टाकू तुला आपण.
येतोय, ज्याचा काही संबंध नाही संघटनेशी, फक्त एक चेंज रिपोर्ट दाखल केलाय असा, आणि ते बी खोटा आहे, त्याचं चालू आहे.
करायला लागलो नाही ना. हा ना, त्याचा काही संबंध नाही, खोटे सगळे हे.
आणि तो म्हणतो की मीच आहे सगळं काय ते, मीच कामगाराचा वारसदार आहे.
हो ना, त्याने खोटी संघटना पण खोटी रजिस्ट्रेशन.
त्यांनी वारसदार नाही, पैसे भरलेला तो जागा घेण्यासाठी 30,000 रुपये काय तर भरलेला तो माणूस आहे. तो म्हणतो आम्हीच कामगार.
तो आता तुम्हाला